या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये जे सांगितलं ती गोष्ट खरी आहे की आज लग्नाची तीथ फार मोठी होती आणि पंढरपूरवाल्यांनी सोडायलाच तयार नव्हते. शायद तुम्ही जर तिथं असता तर आम्ही इथे लवकर आलो असतो, कारण कार्यकर्त्यांचं मी पाहिलं की कालपासून मी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्याला सुरुवात केली. सकाळी उत्तर तालुका झाला, नंतर दक्षिण तालुका झाला, तिथनं मेत्रे साहेब होते अक्कलकोटला हे झालं, तिथून मंगळवेढा झाला, सांगोला झाला आणि पंढरपूरला रात्री उशिरा मुक्कामाला गेल्यानंतर सकाळपासून कार्यकर्ते होते. आता इथून ही बैठक आटपून माढ्याला जायचंय, माढ्यावरनं माळशिरस करून पुढे जायचंय. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसला. अनेक तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर एक नैराश्य आलेलं होतं, कारण लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय सोनियाजी आणि या देशातील तरुणांचा आणि युवकांचे नेते म्हणून आज देशामध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून जे काम करतात ते खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते, सर्व जाती धर्माची लोक मोदींना हटवायचं आणि काँग्रेसला आणायचं या निर्धाराने लोकसभेमध्ये त्यांनी प्रचंड काम केलं कार्यकर्त्यांनी. महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं यश आपल्या महाविकास आघाडीला मिळालं. पण दुर्दैवाने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हे 100% सत्य होतं. परंतु जर आपण राजकीय दृष्ट्या कार्यकर्ते कधी आपण विचार करत नाही की जर महाविकास आघाडीचं सरकार येणार हे मोदी आणि अमित शहांना पण माहीत होतं आणि म्हणून त्यांनी मधल्या 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीचं नियोजन केलं, शासकीय यंत्रणा हाताशी धरली, निवडणूक यंत्रणा हाताशी धरली, लाडकी बहीण मदतीला घेतली, लाडका भाऊ घेतला, असं सर्व चित्र तयार करून त्यांनी जे केलं त्याचं एकमेव कारण असं होतं की जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मोदींचं सरकार 6 महिन्यामध्ये जाईल हे 100% होतं. नितीश कुमार आणि चंद्रबाबा नायडू हे पाठिंबा काढून घेतला असता आणि भाजपला काही करून बाकीचं काही हो पण दिल्लीतली सत्ता त्यांना पाहिजे होती आणि गैरमार्गाने महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं सरकार आलं.
आपण जर तालुक्याचा विचार केला तर मगाशी जसं प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला, स्वर्गीय नामदेवरावजी जगताप साहेबांचं जे व्यक्तिमत्व होतं, त्यांची काम करण्याची जी पद्धत होती आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला उभारणीमध्ये फार मोठा वाटा होता. आज त्यांच्या पावलावर पाऊल टाकून या तालुक्याचा विकास करण्यासाठी प्रताप अतिशय चांगलं काम या ठिकाणी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काँग्रेस कमिटीचा त्यांनी केलेला आहे. सभासद नोंदणीपासून ते अनेक आंदोलनं असतील. 2 दिवसापूर्वीच मी दौरा दिला, कारण मला सातत्याने गेल्या आठवडा 10 दिवस मी मराठवाड्यामध्ये होतो. त्यानंतर परवा लातूरचा संपला आणि मी नंतर विचार केला की पुढं अजून अनेक जिल्ह्यामध्ये जायचे, वाशिमला जायचं, यवतमाळला जायचं, तर परत सोलापूरच्या तालुका दौरा होणार नाही म्हणून मी अचानक दौरा दिला आणि 2 दिवसाच्या ह्याच्यामध्ये प्रतापने अतिशय चांगलं नियोजन केलं. आता एकच काम आपल्याला करायचं आहे की आपण सर्व कार्यकर्ते जे आहात, तर आपल्या कार्यकर्त्यांचं काय असतं, लोकसभेची निवडणूक होती ती दिल्लीसाठी होती, विधानसभेची निवडणूक होती ती राज्यासाठी होती, परंतु जो तळागाळामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने जर महत्त्वाची निवडणूक कुठली असेल तर ती नगरपालिकेची निवडणूक आहे, ती पंचायत समितीची निवडणूक आहे, ती जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. आणि या संपूर्ण ह्याच्यासाठी आपण या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. मी आमच्या सहकारी प्रताप जगतापांना सांगतो की नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या कामाला तुम्ही सुरुवात करा, चांगले उमेदवार निवडा, आघाडी करायची नाही करायची हा निर्णय तुम्ही सर्व एकत्र बसून घ्या. तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला पाठिंबा देण्याचं काम आमच्याकडनं राहील, परंतु आपल्याला कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी निश्चितपणे आपण सर्वांनी काम करायचंय. तालुक्यामध्ये एखादा कार्यकर्ता एखाद्या पदापासून राहिला असेल किंवा एखादं पद आपलं रिक्त असेल तर त्या रिक्त पदावर सुद्धा नवीन कार्यकर्त्यांच्या नेमणुका करायचं तुम्ही पत्र देऊन टाका, ताबडतोब त्या ठिकाणी त्याची नेमणूक केली जाईल. प्रताप हा अतिशय चांगला काम करणारा कार्यकर्ता आहे, सहकारी आहे माझा. तर जशी तुम्हाला त्याची काळजी आहे तशी मलाही काळजी आहे, परंतु भविष्यातलं चांगलं नेतृत्व आपल्याबरोबर आहे, मी त्याच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे आपण एक चांगलं मजबूत नेतृत्व या तालुक्यातनं उभं करू आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काँग्रेस पक्षाला ताकद देण्याचं काम तुम्ही सर्वांनी करावं ही विनंती करतो. आणि माझे 2 शब्द जास्त न बोलता, कारण तुम्हालाही जायचंय मलाही जायचंय, पुढच्या वेळेला येईल त्यावेळेला एक मोठ्या संख्येने आपण एकत्र बसू, चर्चा करू आणि पुढच्या कार्यक्रमाची आपण जे आपल्याला भविष्यामध्ये ज्या गोष्टीला सामोरं जायचंय त्याला योग्य ती दिशा देऊ. धन्यवाद. जय हिंद.